आजचा हा अगदी थंडगार क्रीमी रॉयल पदार्थ उन्हाळ्यात प्रत्येकाच्या घरात एकदा तरी बनवायलाच हवा. दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे परफेक्ट असे फालुदा बनवणार आहोत. एकूण एक पदार्थ घरच्या घरीच आपण तयार करणार आहोत. एक ग्लास फालुदा जर बाहेर घ्यायला गेलो तर शंभर दीडशेला मिळतो, पण तितक्याच खर्चामध्ये आपण घरच्या घरी सहा ते सात ग्लास फालुदा तयार करू शकतो. फालुदा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला दूध तयार करायचं आहे. अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये अर्धी वाटी मी गार दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घालायची किंवा मग कस्टर्ड पावडरऐवजी तुम्ही एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर वापरलं तरीही चालेल. या गार दुधामध्ये कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लोअर छान मिक्स करून घ्यायचं. गरम दुधात करायचं नाही, नाहीतर गुठळ्या होतात. कस्टर्डचं मिश्रणसुद्धा तयार झालं. फालुदासाठी दूध तयार करून घेऊया. इथे हे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये फक्त तीन टीस्पून साखर घालायची. जास्त साखर घालू नका, नंतर आपण फ्लेवरनुसार साखर कमी जास्त करू शकतो. छान असं मिक्स केलं, दुधाला एक उकळी येऊ द्यायची. इथे पाहू शकता दुधाला उकळी आली. गॅस कमी करायचा, जास्त आटवण्याची वगैरे गरज नाहीये. हे कस्टर्डचं जे मिश्रण तयार करून ठेवलंय किंवा कॉर्नफ्लोअरचं, त्याला तळापासून व्यवस्थित मिक्स करायचं आणि या उकळत्या दुधामध्ये घालायचं. छान एकजीव करायचं. मध्यम आचेवर पाच मिनिटं हे दूध उकळून घ्यायचं. जसं जसं हे उकळतं हलकंसं घट्ट आणि क्रीमी होतं, जास्त घट्ट करायचं नाहीये. एक पाच मिनिटं उकळलं, गॅस बंद करायचा. संपूर्ण गार झालं की दोन ते तीन तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवून गार करायचं. आता हा फालुदा मला संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान करायचा आहे, म्हणून मी हे सकाळी नऊलाच दूध तयार करते. गार झालं की फ्रीजमध्ये ठेवून देईल, म्हणजे संध्याकाळपर्यंत थंडगार होईल. चला आता संध्याकाळी फालुदा सर्व करायचा आहे, तर फालुदासाठी लागणारी शेवईसुद्धा आपण घरच्या घरी करतोय बरं का, साध्या सोप्या पद्धतीने. फालुदाची शेवई तयार करण्यासाठी अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतलंय. कपमध्ये भरताना चमच्याने लेवल करून भरायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन टीस्पून साखर घालायची आणि इथे मी एक कप साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय. थोडंसं पाणी कॉर्नफ्लोअरमध्ये घालायचं, छान मिक्स करायचं आणि त्यानंतर संपूर्ण एक कप ते पाणी घालायचं आहे जे उरलेलं आहे, म्हणजे गाठी गुठळ्या होत नाही. अर्धा कप कॉर्नफ्लोअर आणि एक कप पाणी हे अगदीच योग्य प्रमाण आहे. परफेक्ट शेवई इथे आपली तयार होते. कप नसेल तर वाटीने सुद्धा मोजू शकतात. अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर, त्यासाठी एक वाटी पाणी वापरायचं. छान असं मिक्स करून घेतलं. शेवईसाठीचं मिश्रण शिजवण्याआधी काही पूर्वतयारी करायची. आपला चकली करण्याचा जो सोऱ्या असतो ना, त्यातली दोन नंबरची शेवची चकती लावायची. खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही, अशी मध्यम असते ती. तेल वगैरे काहीच लावायचं नाही. हा सोऱ्या तयार ठेवायचा. त्यानंतर शेव पाडण्यासाठी थंडगार पाणी आपल्याला हवंय, सॉरी फालुदाची शेवई करण्यासाठी. तर इथे बोलमध्ये मी फ्रीजचं थंड पाणी घेतलंय आणि त्यामध्ये आणखीन बर्फाचे खडे घालते आणि ते शेवईचं मिश्रण शिजेपर्यंत हे आपण फ्रीजमध्येच ठेवूया, कारण मिश्रण शिजल्या शिजल्या गरम गरम मिश्रणाची शेवई आपल्याला तयार करून घ्यायची असते. तुम्हाला कोणी मदतीला असेल तर तुम्ही मिश्रण शिजवेपर्यंत ते हे पाणी तयार करतील. आता मला मदतीला कोणी नाहीये म्हणून मी पाणी तयार करून फ्रीजमध्ये ठेवते.
आता आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जाड तळाचं भांडं घेतलं, तयार केलेलं मिश्रण एकदा तळापासून छान मिक्स करायचं आणि पॅनमध्ये घालायचं. गॅस लागलीच लो टू मीडियम करायचा, अगदीच कमी नाही आणि मोठा नाही, मंद ते मध्यम आचेवर सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजवत असताना सतत मिक्स करत राहायचं, नाहीतर कॉर्नफ्लोअरच्या गाठी गुठळ्या होतात आणि तुमचं मिश्रण एकसारखं होणार नाही. मंडळी, हा फालुदा करायला घेतला ना म्हणजे करण्याआधी किचकट वाटतो, पण करायला घेतला की खूप साधा सोपा आहे. सकाळी पाच मिनिटात दूध तयार करून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता अगदी पाच ते दहा मिनिटात ही शेवई तयार होते आणि लगेच आपल्याला सर्व करायचा असतो. घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने आणि स्वस्तात मस्त आणि अप्रतिम चवीचा हा फालुदा घरीच तयार होतो. तुम्ही सुद्धा घरीच करा. तर मंडळी, इथे पहा, सुरुवातीपासून दोन ते तीन मिनिटांनंतर सतत मिक्स करत मी शिजवते आणि हे मिश्रण आता छान घट्ट झालेलं आहे. फक्त सतत मिक्स करत राहायचं आणि याच्या गाठी गुठळ्या मोडून घ्यायच्या. अजून जरा आपण थोडंसं घट्ट झालं की मग तिथून पुढे किती वेळ शिजवायचं ते तुम्हाला परफेक्ट टाईम मी सांगते. आता जरा सैल वाटतंय मला. सतत मिक्स करत मी मंद आचेवर शिजवून घेते आणि असं हलकंसं घट्ट दिसू लागलंय, तुम्ही पाहू शकतात. आता पाण्याचा अंश यामध्ये नाहीये, छान हे घट्ट झालंय. आता इथून फ-, पुढे फक्त लो मीडियम फ्लेमवर दीड ते दोन मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचंय. परफेक्ट शिजलं जातं, अजिबात कच्चं वगैरे राहत नाही. इथून पुढे फक्त दीड ते दोन मिनिटं शिजवून घेते. अगदी हे ट्रान्सपरंट झालंय. सुरुवातीला कसं दुधासारखं दिसतं, शिजल्यानंतर छान ट्रान्सपरंट होतं. इथे पहा, घट्ट झाल्यानंतर दीड दोन मिनिटं शिजवलं, परफेक्ट हे मिश्रण तयार झालंय. कसं घट्ट झालंय आणि चिकासारखं दिसतंय, तुम्हाला ट्रान्सपरंट दिसत असेल. संपूर्ण आटलं, घट्ट झालं की दीड दोन मिनिटं शिजवायचं आणि गॅस बंद करायचा. लगेच हे गरम गरम मिश्रण आपल्या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचंय. हे मिश्रण गरम असतानाच ही शेवई आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुमच्याकडे सोऱ्या नसेल तर तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये हे मिश्रण घालून त्या बॉटलच्या झाकणाला, अ, छिद्र करून ही शेवई करू शकतात किंवा मग दुधाच्या पिशवीमध्ये तुम्ही हे मिश्रण घालून शेवई करू शकतात. पण हे खूप गरम असतं, हाताला चटका लागायला नको या गोष्टीची काळजी घ्या. आजकाल सगळ्यांकडेच, अ, हे साचे आहे, तर आपण यानेच करून घेऊया. मिश्रण घातलं, व्यवस्थित झाकण बंद केलं आणि ह्या थंडगार बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही शेवई करून घ्यायची आहे. कुरड्या वगैरे आपण करतो ना अगदी तसंच. दोन तीन घाणे झाले की याला मी थोडं तोडून घेणार, म्हणजे खूप लांब लांब फालुदा आपला तयार होणार नाही. बाकी सगळं आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. संपूर्ण सोऱ्याचं मी या पाण्यामध्ये तयार करून घेणार आहे. दोन तीन वेढे घातल्यानंतर काही सेकंद थांबायचं आणि त्या शेवईला थोडासा हात लावला की लगेच ती तळाला जाते. ही शेवई गार पाण्यामध्येच सेट होते बरं का, हिला तुम्हाला बर्फाच्या पाण्यामध्येच तयार करायची आहे. शिजवताना मी सांगितलंय तसंच शिजवायचं, म्हणजे परफेक्ट हे शिजलं जातं. हा सोऱ्या पकडताना रुमाल हातात घ्यायचा एखादा, म्हणजे आपल्या हाताला चटका बसत नाही.
आणि अगदी परफेक्ट बाहेर मिळते तशीच ही शेवई तयार होते. तुम्ही रेडीमेड शेवई आणून थोडंसं साखर घालून पाण्यामध्ये शिजवून गार पाण्यात ठेवू शकतात, पण परफेक्ट बाहेरच्यासारखी चव येण्यासाठी पाच मिनिटात तुम्ही घरीच तयार करा. सगळी शेवई मी तयार केली, अजूनही सेट झालेली नाही तरी परफेक्ट आहे. वीस मिनिटं असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. चला, आपली शेवई वीस मिनिटं फ्रीजमध्ये सेट होते तोपर्यंत हे दूध पहा जे आपण सकाळी तयार केलं होतं फ्रीजमध्ये थंडगार झालंय. आता आपण मिल्कशेक तयार करून घेऊया. दोन वेगवेगळ्या प्रकारचे फालुदा आपण तयार करतोय. तर सुरुवातीला मँगो मिल्कशेक करूया. मँगो फ्लेवरचा फालुदा करणार आहोत आणि एक रोज फ्लेवरचा. तर mango faluda करण्यासाठी मिक्सर जारमध्ये एक मोठ्या आंब्याचा गर घेतला. आंबा हलकासा आंबट आहे म्हणून दोन टीस्पून साखर घालते. थोडी साखर आपण दूध तयार करतानाही घातलेली आहे. हे थंड झालेलं जे दूध आहे ते एक कप मी यामध्ये घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. आता मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. मस्त इथे मँगो मिल्कशेक तयार झालं mango faluda करण्यासाठी. दुसरा फ्लेवर आपण रोज फ्लेवर करणार आहोत. तर दोन कप हे दूध उरलेलं आहे, संपूर्ण मी एका बोलमध्ये काढून घेते. तुम्ही कुठल्याही एका फ्लेवरचाच फालुदा केला तरीही चालतो बरं का, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे फ्लेवरसुद्धा बदलू शकतात. आता आपण रोज फालुदा करतोय म्हणून तीन ते चार चमचे इथे रोज सिरप घालायचे. रोज सिरप किंवा रुअफजा तुम्ही इथे वापरू शकतात. बाहेर सहज किराणा मालाच्या दुकानात मिळतो, मी सुद्धा तोच वापरलाय. तर इथे मी नाश्त्याच्या चमच्याने चार चमचे हे रोज सिरप घातलेला आहे. हा रोज सिरपचा म्हणजेच रोज फ्लेवरचा फालुदासुद्धा चवीला अप्रतिम असा लागतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लेवर बदलू शकतात. कुल्फी इसेन्स, थोडीशी ड्रायफ्रूट पावडर वगैरे घातली तर कुल्फी फ्लेवरचा होऊ शकतो. केशर पिस्ता करू शकतात. थोडेसे पिस्ता भिजवून पेस्ट करून थोडे पिस्ता अख्खे क्रश करून घातले की केशर पिस्ता फ्लेवर होणार. असे वेगवेगळे फ्लेवर आवडीनुसार करू शकतात. इथे शेवई मी वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवली होती. जिथे बर्फ साठतो तिथे नाही बरं का, खाली नॉर्मल. वीस मिनटात थंड पाण्यात ही छान सेट झाली आहे. चाळणीवर पाणी निथळून घेऊ. शेवई चाळणीवर काढली, परफेक्ट झालेली आहे. फक्त पाच मिनटं पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. त्याचसोबत फालुदा सर्व करताना आपल्याला भिजवलेला सब्जासुद्धा लागणार आहे. तर एक चमचा सब्जा अर्धी वाटी पाण्यात फक्त पाच मिनटं बाजूला भिजण्यासाठी ठेवायचा. आणि फालुदा सर्व करताना आपल्याला व्हॅनिला icecream लागते. तर ही व्हॅनिला icecream मी रात्रीच तयार करून घेतली होती. तुम्ही विकतची घेऊ शकतात किंवा घरी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती रेसिपी पाहून तुम्ही नक्की करा. आता सर्वात आधी आपण रोज फालुदा सर्व करून घेणार आहोत. तर ग्लासच्या तळाला थोडंसं रोज सिरप घालायचं, त्यानंतर दोन ते तीन चमचे भिजवलेला सब्जा घालायचा तुमच्या आवडीनुसार. त्याचसोबत तयार करून घेतलेला हा फालुदा फालुदा शेवई यामध्ये घालायची आहे. थोडेसे यामध्ये टुटी फ्रुटी किंवा जेली घालू शकतात. त्याचसोबत सुक्या मेव्याचे काप घालायचे. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे रोज मिल्कशेक घालायचं आहे आणि वरतून मस्त व्हॅनिला icecream चा एक स्कूप. आपण व्हॅनिला icecream घेतोय म्हणजे सगळं रोज रोज होणार नाही, फ्लेवर सगळे बॅलन्स होईल. हा ग्लास थोडा मोठा आहे, दिसताना व्यवस्थित दिसावं म्हणून मी दोन स्कूप घातले, तुम्ही एकच स्कूप घाला बरं का. वरतून थोडंसं गार्निशिंगसाठी रोज सिरप, टुटी फ्रुटी, सुक्या मेव्याचे काप आणि तयार केलेली शेवई ठेवायची. अतिशय अप्रतिम चवीचा रॉयल रोज फालुदा आपला तयार झाला. आता आपण mango faluda सर्व करूया. mango फालुदा सर्व करताना खाली थोडेसे आंब्याचे क्यूब घालायचे, आंब्याचे काप, सोबतच भिजवून घेतलेला सब्जा दोन ते तीन चमचे घालायचा. त्यानंतर तयार करून घेतलेली ही शेवई शेवई सर्व करून झाल्यावर तुमची जर एक्स्ट्रा उरली तर पाण्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी वापरली तरीही चालते बरं का. त्यानंतर टुटी फ्रुटी, भरपूर असे सुक्या मेव्याचे काप आणि तयार करून घेतलेलं मँगो मिल्कशेक आणि वरतून व्हॅनिला icecream चा एक स्कूप. व्हॅनिला icecream घातली आहे त्यामुळे सगळे फ्लेवर बॅलन्स होतात. वरतून गार्निशिंगसाठी थोडेसे आंब्याचे काप, टुटी फ्रुटी, सुक्या मेव्याचे काप आणि थोडीशी शेवई. परफेक्ट असा रॉयल मँगो फालुदासुद्धा आपला तयार झाला. तुम्ही करायला घ्याल ना, अगदी झटपट तयार होईल. आपण घेतलेल्या साहित्यात सहा ते सात ग्लास फालुदा तयार होतो. तुमच्या आवडीनुसार प्रमाण मग कमी जास्त करू शकतात. पाहिल्याबरोबर खावा प्यावासा वाटतो, इतका रिच क्रीमी परफेक्ट असा दोन्ही फ्लेवरचा आपला फालुदा इथे तयार झालेला आहे. दिसायला किती आकर्षक दिसतोय ना, चवीला अप्रतिम असा झाला होता. बाहेर तुम्हाला ही चव कुठेच मिळणार नाही. इतक्या हायजेनिक पद्धतीने इतका सुंदर आपण घरीच तयार करू शकतो. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने हे दोन्ही फ्लेवरचे फालुदा नक्की ट्राय करा. वेगवेगळे फ्लेवरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.